नमस्कार मंडळी, मी विक्की तुमचं स्वागत करतो bhatkanti with Vicky या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण चाललोय एलिफंटाला आणि गेट ऑफ इंडियावरून आपल्याला जेटी पकडायची आहे. तिकडून पुढे एक बेट आहे एलिफंटा म्हणून. तर एलिफंटाचं नाव एलिफंटा कसं पडलं किंवा तिकडे जाण्यासाठी कसा प्रवास करावा लागतो हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर आम्ही सात आठ जण मित्र मिळून चाललोय तिकडे. आता बोरिवली स्टेशनला आहोत. इकडूनच आपल्याला ट्रेन पकडून चर्चगेटला जायचं आहे. मग तर सगळे मित्र आल्यावर तुम्हाला दाखवतो कोण कोण जाणार आहात आणि किती मजा येणार आहे तिकडे ते. ट्रेनमधून सकाळचं सुंदर तसं दृश्य बघायला भेटलंय आम्हाला. तर आम्ही आता चर्चगेटला पोहोचलो आहोत आणि आपले सर्व मित्र आता आम्ही हे सर्व मिळून जातोय. आता सगळ्यांचे नाव तर सांगत नाही आणि तुम्ही ओळखत असाल सर्वांना, कारण आपल्या हर एक व्हिडिओमध्ये हे येत असतात. आणि आता आपण इकडून चालत जातोय गेट ऑफ इंडियाला आणि मग तिकडूनच जाणार आहोत बोटीने. तर आपण आता चाललोय सगळ्या मित्रांसोबत आणि पुढे किती मजा येते ते पाहूया.
दिसल्या का त्या दोघी जणी दिसल्या का हिरोईन?
दिसल्या तुला आवडल्या त्या दोन हिरोईनी? आणि ह्या साहेबांसाठी आपण चाललोय एलिफंटाला, कारण ह्याला फिरायचं होतं आमच्या बरोबर. आम्ही आता गेट ऑफ इंडियाला आलोय आणि आता नाश्ता करतोय सगळेजण. हे बघा, सकाळ सकाळ आंबा खात आहेत आणि आम्ही मेंदूवडा. आता तिकीट काढायची आहे. सध्या डिस्कस झालंय कुठल्या गाडी आपला बोटीने जायचं ते. एक लक्झरी, पहिल्यांदा पोरं लक्झरीने जात आहेत.
हे दोनशे नव्वद रुपये तिकीट काढून आपण निघालोय जेटीने. पण एकशे पंच्याऐंशी रुपयाची बोट आहे, ती लाईन लावायला लागते आणि लवकर सुटत नाही. पण gate of India तुम्हाला माहितीच असेल आणि त्याच्या बाजूला Taj Mahal hotel. एलिफंटाला जाण्यासाठी जो gate of India आहे त्याच्या मागच्या साईडला बोटी सुट सुटतात आणि तिकडेच आता आम्ही जातोय. हा बघा, सकाळपासून खायला सुरुवात केली.
होय.
तिकडे कमी भेटलेलं खायला, आता इकडे चरतोय. तर आपण आता जेटीमध्ये आलेलो आहोत. जाणार नाही, आपली सगळी पोरं बसलेत. तर आपण आता जेटीने जातोय. आपण जी दोनशे नव्वद रुपये तिकीट काढली ती इकडून, आणि तुम्ही जेटी पाहू शकता. पण पोलिसांच्या काही अडचणीमुळे ना आता आपल्याला वरती जाऊ शकत नाही, आपण वरच्या डेकला बसू शकत नाही. सोळाव्या शतकात पोर्तुगीजांनी घारापुरी बेटाचा शोध घेतला व त्याच्या किनाऱ्यावर सापडलेल्या दगडी हत्तीमुळे या बेटाला एलिफंटा असे नाव देण्यात आले. आणि आता सध्या तो दगडी हत्ती भायखळामध्ये असलेल्या राणीच्या बागेमध्ये ठेवण्यात आलेला आहे. युनेस्कोने एलिफंटाला जगातील वारसा स्थळ म्हणून देखील घोषित केलेले आहे. एलिफंटा लेणी प्रामुख्याने शंकराला समर्पित एक गुफा आहे व शंकराचे खूप सारे मंदिर एलिफंटावरती आहेत. तर आपण आता फर्स्ट टाइम चाललोय बोटीच्या एवढ्या समोरच्या रोडनी आणि पाहू शकता नजारा, सर्वकडे फक्त पाणीच पाणी आणि सिलिंग पक्षी.
आपण आता पोहोचलेलो तिकडे आणि आता चालतोय वरती एलिफंटाच्या केवच्या साईडला. आणि ऊन भरपूर आता लागायला लागले इकडे. मिनी ट्रेन आहे, जर तुम्हाला इकडून जायचं असेल तर अठरा रुपये येऊन जाऊन तिकीट आहे आणि जर फक्त सिंगल जायचं असेल तिकडे किंवा इकडे तर नऊ रुपये तिकीट आहे. तेही तुम्ही येताना किंवा जाताना काढू शकता जर तुम्हाला ट्रेनची मजा घ्यायची असेल तर. पण सध्या तर आम्ही चालत चाललोय, कारण जास्त लांबपर्यंत ट्रेन जात नाही. कॉर्नरपर्यंत पाच एक मिनिटापर्यंत ट्रेन जाते. त्यामुळे बघा, जर तुम्हाला फिरायची मजा घ्यायची असेल, चालायचं असेल तर चालत जा किंवा तुम्ही ट्रेनचा पण वापर करून जाऊ शकता. मिनी टॉय ट्रेन आहे. तर ही आहे मिनी टॉय ट्रेन, ज्याचा आपण बोलत होतो. एकदम खेळण्यातली अशी गाडी आहे ती. हे बघा, हे आपली सगळी पोरं चाललेत, मी चाललोय पटरीतून.
चलो ट्रेन आली ना उडवून नेल तुला.
दर्पण हा हा.
शेअर, लाईक अँड सबस्क्राईब. हा
तर आमचं असं म्हणणं आहे की आम्ही इकडे आलोय खरं, पण आता मन होते की आम्ही खेकडी पकडायला जावं, कारण हे आम्हाला गावची आठवण करून देते खाडीची. आम्ही अशा प्रकारेच गावाला जातोय. खेकडे किंवा हे आम्ही अशा एरियातून काढतो. हाय डॉगेश बाय. हे आमची पोरं अशी आहेत. तर आपण तिकडून बघितले, तिकडून ट्रेन सुटते आणि इकडे पाच एक मिनिटापर्यंत इकडे स्टॉप आहे.
तिथून थांबतो.
आणि हे इथलं टॅक्स एक आहे, ते तुम्हाला दाखवतो. हे ते तिकीट काढायला लागते आपल्याला. तर आपण तिकडून आतमध्ये येऊन हे जर तुम्हाला वरती जाण्यासाठी कोणाला प्रॉब्लेम होत असेल तर त्या खुर्सी पालखी पण आहेत, त्याच्यावर बसूनही कोणाला चालायचा प्रॉब्लेम असेल तर जाऊ शकता. आणि धुरंधरा येत आहेत.
बंदूक बघूया पुढे जाऊन आम्हाला काहीतरी दृश्य दृश्य.
आणि हे दर्पण आता दमलाय बाई, अति जोशात आहे. आणि हे हे पण झालंय शाप. ह्या कदाचित एकशे वीस पायऱ्या आहेत आणि ह्या पायऱ्या वरती चढून आपण लेण्यांजवळ पोचतो. तर हे तुम्हाला तर चढायला लागेल. आपण आता पोचलेलो आहोत एलिफंटा, त्यासाठी आलो आणि ते पाहतोय. तिकडे वरती केव आहेत. ही यांची फॅमिली पोरांना वगैरे घेऊन आले खास आम्हाला बघायसाठी. पण इथे ऑनलाईन तिकीट काढली आता. प्रत्येकी पर पर्सन पस्तीस रुपये तिकीट आहे, <clears throat> म्हणजे मोठ्या माणसांसाठी. आणि आता आपण वरती केवला गुफेमध्ये जातोय आणि कोणकोणत्या लेण्या आहेत त्या तुम्हाला दाखवतो गुफेमध्ये जाऊन.
हे पाहू शकता तुम्ही, आम्ही आलोय आणि आम्ही आता डब्ल्यू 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 ई बघतोय इथे येऊन. हे बघा, आपली पोरं येऊन बघायला काय आलेत आणि बघतायत काय. गुफेमध्ये जातोय आणि पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे रचना केलेली आहे. मध्ये आवाज करू नये असं लिहिलेलं आहे आणि कोणकोणते शिल्प आहेत ते मी दाखवतो तुम्हाला व्हिडिओ मार्फत. एवढ्या लेण्या मला बघायला भेटल्या, तेवढ्या काढल्यात मी, त्यांची माहिती पण आहे. आणि आता आपण इथे आलोय ते नक्की सिंहाची मूर्तीच आहे, पण काही माहिती लिहिलेली नाही.
हे अशा प्रकारे इकडे. आणि जर तुम्हाला फोटोशूट वगैरे करायचे असेल तर हा एरिया खूप भारी आहे. हे सगळे फोटोशूट चालले इकडे. आलेत कशाला आणि करतायत काय. हे दोन शेर आपले दमून बसलेत. यांचं काय डिस्कशन चाललंय नाही, फक्त हातवारे करतात, काय माहिती नाही इथलं काय. तर आपल्या पोरांचं म्हणणं असं आहे की हे शिक्षण, पैसा आणि प्रगतीच्या मार्गामुळे हे सगळं अर्धच राहिले,
हाताची कला थांबवली गेली माहितीये का एक शिक्षणाने.
नाहीतर आता त्यांनी म्हणते हे पूर्ण केलं असते. तर आपण आता मला वाटलं गुफा इकडे नाही, तेवढंच आहे. हे गुफा अर्धीच कोरली गेलेली आहे. आणि ह्या साईडला सुद्धा ह्या छोट्या छोट्या गुफा तयार केलेल्या आहेत. मग आता कदाचित हे पाणी साठवण्याचे साठी तयार केलेले इकडे. आणि ह्या पाण्याच्या टाक्या आहेत छोट्या छोट्या, कदाचित या. आणि पाणी खराब झालंय सर्व. चौथी लेणी काय काय आहे ते बघा.
चौथी लेणी, चौथा हादरा, चौथा पारवत,
चौथी पडलेली विकेट.
चौथी होता.
पण हे काय की बाहेर जेवढा ऊन आहे आणि ह्या आम्ही गुफेच्या जवळ आलो की एकदम गार वाटते. बंद केलेली आहे, पाणी आहे आतमध्ये.
पाणी पाणी होगा ही.
या आपल्याला आजी भेटल्या तिकडे, त्यांचं वडापावचं दुकान आहे, म्हणजे सगळं भेटते, तुम्ही पाहू शकता. आणि तुम्ही इकडचाच ना आजी?
हा, इकडचीच आम्ही. ही गुफ ही गुफा आहे.
काय गावाचं नाव तुमचं?
आमच्या गावाचं नाव राजबंदर आहे. तीन गावात राजबंदर, शेतबंदर, मोराबंदर हे टापूमध्ये.
राजबंदर. हा, किती वर्षापासून तुम्ही इकडे दुकान आहे?
आम मला आता सत्तरचे वर वर गेलो.
इकडे दुकान आहे तुमचं?
आमच्यात माझी चौथी पिढी, तीन पिढ्या गेल्या आमच्या.
यांची आपल्या चौथी पिढी चालू आहे आणि तेव्हापासून यांचं दुकान आहे आणि तेव्हापासून हे इकडे वडापाव किंवा हे सगळं स्प्राईट, थम्सअप तुम्ही पाहू शकता. जर एलिफंटा लेणीवर तुम्ही आलात तर आजीची नक्की भेट द्या. इकडे वडापाव किंवा तुम्हाला मॅगी सगळ्या प्रकारे खायला भेटेल, नाश्ता भेटेल. आपण डाव्या साईडला लेणी बघितली, आता उजव्या साईडला जातोय वरती, जे आपण तोप बघितलेले.
त्या पाहण्यासाठी उजव्या साईडला थोडं चढण्यासाठी आहे. त्या साईडला पाच लेण्या आहेत डाव्या साईडला आणि पस्तीस रुपये पर पर्सन तिकीट भरून आम्ही गेलेलो. आणि त्यानंतर आता उजव्या साईडला जिकडे थोडं पायऱ्या तयार केलेल्या आहेत, पण पावसामुळे आता खराब होत चालल्यात. आणि हे हे बघा पी एम ए काय, हे झाडांवरला आपण सोडलंय नाही, त्याच्यावरती पण नाव लिहून घेतलेले आहेत.
परत त्याच्यावरती हे काढलं ना.
म्हणजे आपल्या इंडियातली माणसं काहीच सोडत नाही, नाही किल्ला सोडत नाही, भिंत सोडत नाही, झाड सोडत. हे आपली पोरं दगड हलवत आहेत, रस्त्याच्या बाजूला काढतायत, पण काय दगड हलत नाही त्यांच्याने. ते हलले पण दगड काय हलले नाही. तर आम्ही आता चाललोय वरती
हा विराजला माझ्याकडून चष्मा.
आणि तुम्ही हे बघताय मागे दमलेत सर्व.
आम्ही नाही जमलो भाई, आम्हाला सवय.
आम्ही धावतो भाई. मी असा पहिल्यांदा एक युट्यूबवर असेल तो धावत व्हिडिओ करतो. तुम्ही चालत व्हिडिओ करताना बघितला असेल, मी धावत करतो पण दमतो. हा इकडचा व्ह्यू बघा, अजून पण वरती होतं ते कदाचित अटल सेतू असेल, कन्फर्म नाही मी पण, पण जे आहे जे आपण तोफ बोलत होतो ती तोफ आहे. ही तोफ आहे आणि पाहू शकता किती मोठी तोफ आहे ती. आणि त्यासाठी स्टँड तयार केलेलं, पहिले हलवलं जायचं आणि इकडून तोफेचा गोला, एक नंबर, खूप मोठी तोफ आहे. पाहू तर आपण आता वरती तोफ बघितली आणि आता तोफेच्या खालती पण आहे काहीतरी, तर बघूया. बघा या साईडला तोफ आणि इकडे खाली एक भुयारी रस्ता टाईप मध्ये आहे. तर पण आला तर या साईडला लपण्यासाठी खूप भारी जागा आहे. आणि ह्याची कसं प्रकारे तयार केलं असेल हे तुम्ही वरती पाहू शकता. उजेड येण्यासाठी चिमण्या ठेवलेल्या आहेत वरती आणि त्याचे भाग मी वरतून दाखवतो तुम्हाला कसं आहे ते. तर अशा प्रकारे एक गुफा होती, तोफेच्या खाली सुद्धा जाऊन दाखवतो. हे आता थोडं गंजलंय, मला वाटत नाही हे पूर्ण आता काही वर्षांसाठी तेवढं राहिले हे, त्यानंतर हे पडलं जातलं कारण पूर्ण गंजळ गेले नाही खालच्या साईडने. बघा पूर्ण गंजळ गेले तोफ. आणि मी आता तोफेच्या पूर्णपणे खाली उभा आहे आणि आता वरती तोफच आहेत. आणि हे पाहू शकता सगळीकडे नावं लिहून ठेवलेत.
नावं लिहिणाऱ्याने वडील आई वडिलांनी त्यांना हे केलं नाही, घरातून हाकलवलं.
स्वतःची प्रॉपर्टी नसल्यामुळे दुसऱ्यांच्या मालमत्तेवर आपला अधिकार दाखवतात.
इकडे.
आणि सिस्टम बघा तुम्ही तोप फिरवण्यासाठी. आता हे बंद आहे, पाहू शकता कशा प्रकारे हे बनवलं गेलंय. आणि जे मी खालच्या बाजूने तुम्हाला दाखवलं ना भुयारी मार्गाच्या आत त्या चिमण्या बाहेर काढल्या त्या बघा हे आहेत. आणि आता पॅक त्या केलेल्या आहेत. हे अशा प्रकारे उतरून वरतून उजेड जायचा, पण आता सगळं भरून ठेवलं गेलेलं आहे दगडी टाकल्यामुळे आता उजेड जात नाही. पण अशा प्रकारे विदाऊट लाईटचं, बिना लाईटचं खालती उजेड यायचं. हे जे लाईन मध्ये बघताय ते तेच होते. अशा प्रकारे ही तटबंदी आहे. आणि वरती पाहूया आपण काय मिळतंय बघायला आपल्याला ते. इकडून वरती आलो आपण की इकडे पण सगळं तुटलेलं आहे. आता तटबंदी काहीच राहिलेली नाही, सगळं तुटलं गेलंय. बघू शकता तुम्ही इकडे रस्ता होता, पण तिकडे एक तोप बघितली आणि दुसरी तोप, दोन बाजूला दोन तोप अशा फिरवलेल्या आहेत. इकडे पूर्ण समुद्र, म्हणजे समुद्र मार्गाने ज्यावेळी हल्ला व्हायचा त्यावेळी ते थांबवण्यासाठी ह्या तोफांचा उपयोग केला जायचा. आणि हे बघा इकडे पण तोफांवरती नावं लिहून ठेवलेले आहेत, म्हणजे कुठल्याच गोष्टी सोडत नाहीत. काहीतरी थोडं तरी आपल्या स्वतःला लाज वाटली पाहिजे की असे कृत्य करताना. हे बघा, हे तोप चालवण्याचं काहीतरी यंत्र इकडे, म्हणजे ह्याच्याने तोप फिरवली जायची दोन्ही बाजूला किंवा साईडला असं ते. पण आता हे कचरा असल्यामुळे सर्व वाट लावले. ह्या साईडला पण पावसामुळे लिकेज पाहू शकता तुम्ही. हे सर्व हे तोफेच्या खालचा भाग आहे, दारुगोळा वगैरे ठेवला असेल त्यावेळी. आपण इकडून बाहेर आलो आणि वरती ह्या साईडला तोप आहे, आपण तोपच्या खाली फिरतोय. अजून एक उजव्या साईडला रस्ता आहे, तिकडे पण आपण जाऊन येऊ, पाहू काय आहे तिकडे. पण ह्याची रचना बघून ज्याने कोणी तयार केलंय मानलं पाहिजे त्यांना. वरती तोप आणि पूर्ण एंड बघितलाय घारापुरी एलिफंटाचा. आणि आता आपण थोडं खालच्या साईडला अजून एकदम शांत वातावरण आहे, वरती लोक आहेत, लोक येतात. तर आपण आता थोडं या खालच्या एकदम शांत ठिकाणी जाऊया. तर या एक मस्त जागा आहे. जर तुम्ही त्या शेवटच्या कॉर्नरला आलात तर थोडं खालती या, खाली एक रस्ता आहे, इथे येऊन एकदम शांतता पाहिजे असेल तुम्हाला तर इकडे येऊन तुम्ही समुद्राचा एक आनंद घेऊ शकता. बाजूला गाव आहे, खूप सुंदर दृश्य आहे. आम्ही आता निघालो परतीच्या प्रवासाला. तर पूर्ण आम्ही एलिफंटाचा जो भाग होता तो पूर्णपणे कव्हर केलाय आणि आता निघालोय घरच्या मार्गाला. तर मस्त वाटलं फिरण्यासाठी. आता ऊन येतोय, आम्ही सकाळी लवकर आलो त्यामुळे जरा व्यवस्थित फिरता आम्हाला आलं आणि गर्दी पण नव्हती. आणि आता लोकांची गर्दी खूप वाढली गेले. सकाळी जेव्हा आलो इकडे त्यावेळी मार्केट एवढं भरलं नव्हतं, पूर्ण ओपन नव्हतं झालं आणि आता पूर्ण मार्केट ओपन झालंय. तर पाहू शकता तुम्ही मार्केटमध्ये काय काय भरलं गेलंय आणि पूर्ण वरतीपर्यंत दुकान आहेत जे आपण खालून स्टार्टिंग करतो तेव्हापासून. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या किंवा अँटिक पीस, शोकेसच्या खूप वस्तू इकडे ठेवलेल्या आहेत, त्या तुम्ही घेऊ शकता जर तुम्हाला इच्छा असेल तर. हे बघा, हे बघून आमचं आम्हाला लहानपण आठवलं. ज्यावेळी गावाला होतो त्यावेळी कुठेही फिरताना बॅचकी ही नेहमी हातात असायची आणि आता ती कोणी वापरत नाही आहे. आमची लहानपणाची आठवण आहे. हे पाहून तुम्हाला काय आठवतं आणि यांची निशाणं काय?
कोणतं घेतोय?
इकडे तुम्ही पाहू शकता ह्या छोट्या इंचाच्या मूर्त्या आहेत बारीक बारीक, अशा वेगवेगळ्या प्रकारची खेळणी किंवा माळा तुम्हाला पाहिजे असतील, अँटिक पीस. हे बघा, हे सर्व पूर्ण मार्केट भरतो इकडे. आणि इकडचा टाइम आहे साडेपाच वाजेपर्यंत लास्ट बोट आहे, म्हणजे साडेपाचची लास्ट बोट आहे. जर तुम्ही सकाळी लवकर आला तर तुम्हाला आरामात फिरायला भेटेल, गर्दी कमी भेटेल. आणि आता तुम्ही पाहू शकता की किती गर्दी, किती लोक वरती जातात. तर ही माहिती आहे एलिफंटाची सर्व इकडे. हे बुक आहेत एलिफंटाबद्दल.
तर मित्रांनो, आता आपण आपला प्रवास.
तर आता आपण एलिफंटा धारापुरी डोंगर बेट उतरून आलेलो आहोत खाली आणि आता घरच्या साईडला निघालोय. आता जेटीतून परत घरी. तर जाताना आता जेटीचा प्रवास दाखवतो. जर अप्पर डेकला बसलो तर तिकडची व्हिडिओ काढतो. जर व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि अशा व्हिडिओ नवनवीन येत राहतील यूट्यूब चॅनलवर, त्यासाठी बेल आयकन नक्की दाबा, मग तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ माझ्या पाहायला मिळतील. तर आपण आता एलिफंटावरून निघालेलो आहोत आणि पुन्हा एकदा बोटीतून प्रवास. आणि ही जो तुम्ही एरिया पूर्ण बघताय तो धारापुरी एलिफंटाचा आहे.
Real luxurious feel.
धर त्याला, येईल इथं पडेल खाली. आता आपण उतरतोय. हे gate of India, त्याच्या बाजूलाच Taj Mahal hotel. यापुढे नवीन एक व्हिडिओ नवीन किल्ल्यावरती किंवा नवीन जागेवरती. सबस्क्राईब करा bhatkanti with Vicky या यूट्यूब चॅनलला. तर आपण आता एलिफंटावरून फिरून आलेलो आहोत. बोटीतून गेलो, बोटीतून आलो, एक तास मिनिमम आम्हाला जा लागला जायला, एक तास यायला एक तास. आणि वरती फिरण्यासारखं आहे भरपूर काही. हा फ्रेंडचा ग्रुप होता आज जाण्यासाठी आणि भरपूर मजा केली आम्ही तिकडे जाऊन. यापुढे नवीन नवीन सेम व्हिडिओ येत राहतील. चॅनलला सबस्क्राईब करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, लाईक करा.
बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
धन्यवाद.
चला, घंटा दाबा.